नमस्कार बालमित्रांनो आज आपण एक नवीन गोष्ट पाहणार आहोत गोष्टीचं नाव आहे कंजूस व्यापारी आणि गोष्ट आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचंय चला तर मग गोष्टीला सुरुवात करूया राजा कृष्णदेवराय यांच्या राज्यात एक कंजूस व्यापारी राहत होता त्याच्याजवळ पैशांची कमतरता नव्हती पण खिशातून एक पैसा पण काढताना त्याच्या अतिशय जीवावर येत असे एकदा त्याच्या काही मित्रांनी त्याला एका चित्रकाराकडून त्याचे स्वतःचे चित्र बनविण्यास तयार केले तेव्हा तो तयार झाला परंतु जेव्हा तो चित्रकार त्याचे चित्र बनवून घेऊन आला तेव्हा त्या ते व्यापाऱ्याची इच्छा होत नव्हती की मूल्य स्वरूपात त्या चित्रकाराला शंभर सुवर्ण मुद्रा द्याव्यात तो व्यापारी पण एक कलाकारच होता चित्रकाराला येत असलेले बघून व्यापारी घरात गेला व काही वेळातच आपला चेहरा बदलून बाहेर आला त्याने चित्रकाराला सांगितले तू काढून आणलेले चित्र जरा पण चांगले नाही तूच सांग तू काढून आणलेल्या चित्रातील चेहरा माझ्या चेहऱ्याशी जरा पण मिळतो का चित्रकाराने बघितले खरोखरच व्यापाऱ्याचा चेहरा व चित्रातील चेहरा वेगळा आहे तेव्हा व्यापारी बोलला जेव्हा तू असे चित्र बनवून आणेल की जे माझ्या चेहऱ्याला मिळते आहे तेव्हाच मी तू आणलेले चित्र विकत घेईन पुढे दुसऱ्या दिवशी चित्रकार आणखी एक चित्र बनवून आणतो जे हुबेहूब व्यापाऱ्याच्या चेहऱ्याशी मिळते जो पहिल्या दिवशी व्यापाऱ्याने बनविला होता ह्या वेळेला पुन्हा व्यापाऱ्याने आपला चेहरा बदलला व चित्रकाराच्या चित्रामध्ये चुका काढू लागला चित्रकार खूप अपमानित झाला त्याला हे समजत नव्हते की या प्रकारच्या चुका त्याच्या चित्रात का होत आहेत दुसऱ्या दिवशी तो आणखी एक चित्र बनवून घेऊन आला त्याच्याबरोबर वर पुन्हा तेच घडले आता त्याला व्यापाऱ्याचा दुष्टपणा समजला होता त्याला माहीत होते की व्यापारी कंजूस आहे तो आपल्याला पैसे देणार नाही परंतु चित्रकार आपली इतक्या दिवसांची मेहनत वाया जाऊ देणार नव्हता खूप विचार केल्यानंतर चित्रकार तेनालीरामकडे गेला आणि त्याला आपली समस्या सांगितली काही वेळ विचार केल्यानंतर तेनालीराम बोलला उद्या तू त्या व्यापाऱ्याकडे एक आरसा घेऊन जा आणि त्याला सांग की तुझा खरा चेहरा घेऊन आलो आहे चांगल्या प्रकारे मिळतो का बघून घे थोडा पण फरक जाणवणार नाही बस मग काय तुझे काम झाले म्हणून समज दुसऱ्या दिवशी चित्रकाराने तसेच केले तो आरसा घेऊन व्यापाऱ्याकडे पोहोचला आणि त्याच्यासमोर आरसा ठेवला हे घ्या शेठजी तुमचे योग्य चित्र बनवून आणले आहे यात जरा पण चूक होणे शक्य नाही चित्रकार आपले हसू आवरत बोलला परंतु हा तर आरसा आहे व्यापारी गोंधळून बोलला तुमचा खरा चेहरा आरशा व्यतिरिक्त कोणीच बनवू शकत नाही लवकरात लवकर माझ्या चित्राचे मूल्य मला द्या चित्रकार बोलला व्यापाऱ्याला समजले की हे सर्व तेनालीरामच्या हुशारीचा परिणाम आहे त्याने लगेच एक हजार सुवर्णमुद्रा चित्रकाराला दिल्या धन्यवाद